आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूप चांगला प्रभावी असा पिंपळाच्या पानाचा उपाय बघणार आहोत. तुमची जी काही इच्छा असेल, समजा बऱ्याच वेळेला काय होतं की आपली एखादी इच्छा असते आणि बराच वर्ष आपण प्रयत्न करत असतो पण ती पूर्ण होत नाही. जसं की बऱ्याचदा आपण नोकरीसाठी खूप ट्राय करत असतो पण तरी आपल्याला नोकरी लागत नाही. नोकरीला असेल आपण तर आपली जी पोझिशन आहे आपल्याला वाटत असतं की प्रमोशन व्हावं, तर तसं होत नाही. किंवा जे आपले सहकारी असतात, जे कलिग्स असतात त्यांचा त्रास आपल्याला होत असतो किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांचा त्रास होत असतो किंवा मग आर्थिक परिस्थिती आपल्या घराची सुधारत नाही. आपण खूप कष्ट करतो आणि आपल्याला वाटतंही की बाबा आता आपल्या परिस्थितीमध्ये काहीतरी सुधारणा होईल, कारण मी इतकं कष्ट करतोय, माझ्या घरामध्ये सर्वच जण कष्ट करत आहेत, त्यामुळे जरासं काहीतरी चांगले दिवस आता दिसतील. पण तसं न होता आपल्याला त्याचा चांगला मोबदला मिळत नाही. घरामध्ये हवी तेवढी आर्थिक परिस्थिती चांगली होत नाही, कुठेतरी वायफळ पैसा खर्च होतो किंवा आजारपण असतं किंवा मग मुलांची लग्न जमत नाही. खूप आपण बघत असतो पण काहीतरी अडचणी येतात लग्न जमवण्यामध्ये किंवा मग प्रॉपर्टीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला त्रास होतो, खूप आपल्याला विरोधक निर्माण होतात. तर अशी अनेक संकटे, अडचणी, कामामध्ये विघ्न येणं, असं हातातोंडाशी आलेलं काम आपलं निघून जातं किंवा अनेक प्रकारचे असे विघ्न येतात. तर बघा, प्रत्येकाचं वेगवेगळं काहीतरी कारण असू शकतो. तुम्ही प्रत्येक कारणासाठी हा उपाय करू शकता, इच्छापूर्तीसाठी हा उपाय करू शकता. विद्यार्थी देखील त्यांना चांगलं यश मिळावं म्हणून हा उपाय अवश्य करू शकतात. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला देखील हा उपाय करू शकतात. स्वतःसाठी तुम्ही हा उपाय करू शकताच, पण समजा तुमच्या मुलांना करणं हा शक्य नसेल उपाय, तर तुम्ही मुलांसाठी स्वतः करू शकता. कुठल्याही कारणासाठी, कुठल्याही मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त आपल्याला चांगल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय करायचा आहे, दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी नाही. कारण जो उपाय आपण आपल्यासाठी करत असतो, आपल्या चांगल्या होण्यासाठी करत असतो, तर त्या उपायामध्ये नक्कीच आपल्याला सफलता मिळते. पूर्ण श्रद्धा ठेवायची आहे उपायावरती आणि आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमचा विश्वास नसेल तर कुठल्याच उपायाचा फरक हा पडत नाही, त्यामुळे पूर्ण विश्वासाने उपाय करायचे आहेत. आता हा जो उपाय आहे तो शक्यतो मंगळवारपासून तुम्ही सुरू करायचा आहे. जर तुमचे पिरियड्स येणार असतील तर तुम्ही पिरियड्सच्या मध्ये किंवा पिरियड्स येणार असतील काही दिवसांनी तर तुम्ही हा उपाय तेव्हा सुरू करू नका. पिरियड्स झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता.
पण शक्यतो हा मंगळवारी तुम्ही सुरुवात करा. मंगळवारी करणं शक्य नसेल तर कुठल्याही दिवसापासून सुरुवात केलं तरीही चालेल, पण प्रयत्न करा की मंगळवारीच तुम्ही हा उपाय सुरुवात करू शकाल. हा जो उपाय आहे तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. सकाळची देवपूजा झाल्यानंतर करू शकता किंवा मग तुम्ही दिवे लागणीच्या वेळेला देखील हा उपाय करू शकता. यासाठी आपल्याला पिंपळाचं एक पान लागणार आहे. पिंपळाचं पान हे चांगलं असावं, सुकलेलं किंवा असं त्याला कीड लागलेली असं पान घेऊ नका. चांगलं टवटवीत हिरवं पान घ्यायचं आहे. खाली पडलेलं जरी पान असेल तरी तुम्ही घेऊ शकता, फक्त ते खराब नसावं याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने एक पिंपळाचं पान लागणार आहे. आता बघा, आपल्याला एकदा हा उपाय सुरू केला की सलग 11 दिवस हा उपाय आपल्याला करायचा आहे. यासाठी तुम्ही एक 3-4 दिवसाची पानं एकत्र आणून ठेवली तरीही चालेल, पण एकदमच 11 दिवसाची आणून ठेवलेली आहेत आणि मग बाकीची पानं सुकलेली आहेत असं करू नका. तर एक 2-3 दिवसाची आणून ठेवा, म्हणजे तुम्हाला हा उपाय करता येईल. तर काय करायचं आहे, तुम्हाला अशा पद्धतीने हे पान घ्यायचं आहे. पान चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्या तुम्ही. आणि यासाठी आपल्याला गंगाजल लागणार आहे. गंगाजलची जी बॉटल आहे ती पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. नाहीच गंगाजल मिळालं तर तुम्ही गुलाबजल घेऊ शकता किंवा मग साधं जे पाणी असतं, स्वच्छ पाणी आपल्या घरातलं, ते घ्यायचं आहे. आता हे जे पान आहे ते स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका ताटामध्ये ते घ्यायचं. देठ जे आहे ते देवांकडे करायचं. देवघरासमोर तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि देठ जे आहे ते देवांकडे करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कुंकू लागणार आहे. तर थोडंसं कुंकू घ्या आणि कुंकामध्ये गंगाजल मिक्स करा किंवा गुलाबजल मिक्स करा किंवा मग आपल्या घरातील स्वच्छ पाणी जे आहे ते मिक्स करा थोडं. आणि अशा भिजवलेल्या कुंकवाने आपल्याला या पिंपळाच्या पानावर श्रीराम असं लिहायचं आहे. तर बघा, श्रीराम असं तुम्ही एखाद्या काडीने लिहू शकता, हाताने बोटाने लिहू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. शक्य असेल तर 11 वेळा हनुमान चालिसाचं पठण तुम्ही करू शकता. अजिबातच वेळ नाहीये तर तुम्ही एक वेळा हे पठण केलं अगदी पूर्ण श्रद्धेने तरीही चालेल. हा उपाय करण्याच्या आधी देवघरामध्ये दिवा प्रज्वलित केलेला असावा याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. नंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे हात जोडून. त्यानंतर हे जे पिंपळाचं पान आहे उजव्या हातात घ्यायचं आहे, त्यावरती आपला डावा हात ठेवायचा आहे. जी कुठली इच्छा तुमची असेल ती तुम्हाला अगदी कळकळीने मनोभावे सांगायची आहे किंवा जी काही अडचण असेल ती तुम्हाला सांगायची आहे आणि लवकरात लवकर त्यातून मला मार्ग मिळावा ते तुम्हाला तिथे देवाला सांगायचं आहे. इच्छा असेल तर ती तुम्ही मागू शकता. नोकरीसंबंधी किंवा लग्न जमत नाही आहे, धनप्राप्ती होत नाही आहे, काहीही तुम्ही मागू शकता. किंवा आजारपण आहे, कोणतरी सतत आजारी आहे, स्वतः तुम्ही आजारी आहात तरी देखील तुम्ही जे काय असेल तुमचं कारण, ज्या कारणासाठी तुम्ही उपाय करत आहात ते तिथे तुम्हाला अगदी कळकळीने श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर हे जे पान आहे ते आपल्याला हनुमान मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. जवळपास जे कोणतं हनुमान मंदिर असेल तिथे तुम्ही ते पान घेऊन जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ते मारुती मंदिरामध्ये मारुती रायांच्या समोर ते ठेवायचं आहे. देठ मात्र देवाकडे करायचं आहे. असं तुम्हाला कंटिन्युअस 11 दिवस करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला खंड पाडायचा नाही. आता समजा तुम्ही हा उपाय सकाळी करत असाल, पहिल्या दिवशी तुम्ही सकाळी सुरुवात केली, 11 दिवस सकाळीच तीच वेळ ठेवा, शक्यतो बदलू नका. संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळचीच वेळ ठेवा, बदलू नका, त्यामध्ये काही बदल करू नका. आणि 11व्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सेम असाच उपाय करायचा आहे. तुम्हाला घरी असं हे पान घ्यायचं आहे, रोज नवीन पान घ्यावं लागणार तुम्हाला यासाठी. तर असं पान घ्यायचं आहे आणि त्यावरती आधी रोज जसं आपण करतो आहे तसं श्रीराम कुंकवाने लिहायचं आहे. पुन्हा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, इच्छा मागायची आहे आणि हे पान जे आहे ते 11व्या दिवशी पण आपल्याला अशाच पद्धतीने हनुमान मंदिरामध्ये न्यायचं आहे. आणि हे जे पान आहे ते मारुतींच्या चरणापाशी ठेवायचं आहे. आता तिथे जे गुरुजी असतात त्यांना तुम्ही मारुतीरायांच्या चरणाला लावलेला जो शेंदूर आहे तो मागून घ्यायचा आहे आणि तो त्या पानाला शेंदुराचे 3 ठिपके काढायचे आहेत त्या पानावरती. समजा तुम्हाला शेंदूर मिळाला नाही तर फक्त तिथे जे गुरुजी आहेत त्यांना काय म्हणायचं आहे, हे जे पान आहे ते फक्त मारुतीरायांच्या चरणाला स्पर्श करून आम्हाला द्या, किंवा तिथे जे कोणी जेंट्स असतील त्यांना तुम्ही सांगू शकता की मारुतीरायांच्या चरणाला स्पर्श करून हे पान द्या. आणि तिथे तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घेऊन जायचा आहे शेवटच्या दिवशी 11व्या दिवशी, आणि दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे.
तिळाचं तेल वापरलं किंवा मोहरीचं तेल वापरलं तरीही चालेल. जर कुठलंच तेल नसेल तर तुम्ही साधं तेल जे देवासाठी वापरतात ते तुम्ही वापरू शकता. असा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या. तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसाचं एकदा पठण करायचं आहे आणि आधी सांगितल्याप्रमाणे जे पान आपण नेलेलं आहे त्याला शेंदुराचे 3 ठिपके द्यायचे आहेत किंवा मग मारुतीरायांच्या ते चरणाला स्पर्श करून हे पान आपल्याजवळ ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे घरी घेऊन यायचं आहे. आणि मग तुम्ही तुमची जी बॅग आहे त्या बॅगमध्ये हे व्यवस्थित पिंपळाचं जे पान आणलेलं आहे आपण ते ठेवायचं आहे. तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ते व्यवस्थित रॅप करून ठेवू शकता. जेव्हा जेव्हा तुम्ही ऑफिसला जाणार आहात, महत्त्वाच्या कामांना जाणार आहात, तेव्हा तुम्ही तुमच्या बरोबरच हे पान ठेवायचं आहे. अगदी छान पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला आल्यासारखं फील होईल आणि अनेक कामामध्ये जे अडलेली कामं आहेत ती देखील पूर्ण होतील. किंवा जी कुठली आपली इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी किंवा इच्छा पूर्ण होण्यासाठी जे काही बंद झालेले दरवाजे आहेत तर ते देखील खुले होतील. तुम्हाला काही चांगले मार्ग सापडतील. तर अवश्य तुम्ही हा उपाय करा. जर तुम्हाला नैराश्य असेल खूप तर ते नैराश्य देखील कमी होईल असा हा प्रभावी उपाय आहे. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता थोडंसं आपल्याला डाऊन फील होत आहे किंवा मग थोडासा प्रभाव कमी होत आहे तर तुम्ही आधीचं पान जे आहे ते नदीमध्ये विसर्जित करायचं आहे आणि पुन्हा तुम्ही हा उपाय करू शकता. समजा मध्ये सुतक पडलं तर हा उपाय आपल्याला करणं थांबवायचं आहे आणि नंतर जेव्हा सुतक संपेल तेव्हा तुम्हाला पुढच्या मंगळवारपासून नव्याने हा उपाय करायचा आहे. अवश्य सर्वांनी करून बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा व्हिडिओ जो आहे किंवा आपण जो सांगितलेला उपाय आहे तो सर्वांना कळेल आणि नक्कीच त्यांना या व्हिडिओचा वापर होईल. त्यांच्या देखील अडचणी, संकटं यामुळे सुटतील.